विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम, इयत्ता पहिली, विद्यार्थी कृतीपुस्तिका. Krutipatrika क्रमांक 40चा आपण अभ्यास करत आहोत. प्रश्न काय आहे पहा. खाली एका बाजूला पूर्ण वस्तूचे व दुसऱ्या बाजूला त्याच वस्तूच्या अर्ध्या भागाचे चित्र दिले आहे. पूर्ण व अर्धा यांच्या जोड्या लाव. आपल्याला काय करायचे आहेत? जोड्या लावायच्या आहेत. इथं चार वस्तू दिलेल्या आहेत, तर त्या वस्तूचा अर्धा भाग कोणता आहे हे आपण ओळखायचं आहे. तर आता पहिलं चित्र कशाचं आहे पहा, ओळखलं का? पहिलं चित्र आपल्याला स्पष्ट ओळखतं. हे चित्र सफरचंदाचं आहे. तर याचा अर्धा भाग तुम्हाला समोर कुठं दिसतोय पहा, बरोबर आहे. तर सफरचंदाचा हा अर्धा भाग इथं तुम्ही शोधून काढलेला आहे. दुसरं चित्र कशाचं दिसतंय तुम्हाला? बरोबर, ही चपातीचं चित्र दिसतंय पहा. तर या चपातीचा अर्धा भाग कुठं दिसतोय तुम्हाला? तर बरोबर आहे, हा अर्धा भाग तुम्ही दाखवलेला आहे. तिसरं चित्र कशाचं दिसतंय तुम्हाला? तिसरं चित्र हे बिस्किट दिसतंय पहा. तर याचा अर्धा भाग ओळखला, बरोबर आहे, हा अर्धा भाग दिसतोय. चौथं चित्र कशाचं आहे पहा, बरोबर आहे, चौथं चित्र हे पपईचं आहे आणि पपईचा अर्धा भाग राहिलेला वरती तुम्हाला दिसत आहे पहा, भरपूर बिया त्याच्यामध्ये दिसतात. तर या पद्धतीनं कोणत्याही वस्तूचा अर्धा भाग कसा ओळखायचा हे आपण ह्या ॲक्टिव्हिटीमधून पाहिलेलं आहे. तुम्हाला ही ॲक्टिव्हिटी नक्कीच समजली असेल. धन्यवाद.